सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट अधिकृत उमेदवार महेश कोठे यांच्या प्रचारार्थ गुरुवारी प्रभाग क्रमांक 1 मध्ये भव्य पदयात्रा संपन्न झाली. प्रारंभी भवानीपेठ मड्डी वस्ती वैद्यवाडी येथील वैदू समाजाच्या दुर्गादेवी मंदिरात दुर्गा मातेची मान्यवरांच्या हस्ते महापूजा व आरती पार पडली. त्यानंतर जेसीबीद्वारे फुलांची उधळण करीत फटाक्यांच्या आतिषबाजीने महेश कोठे यांचे स्वागत करण्यात आले. या पदयात्रेचे प्रमुख आयोजन युवक काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष राजेंद्र शिरकुल व युवक काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष विवेक कन्ना यांनी केले होते. पदयात्रेत माजी सभागृह नेते सुरेश पाटील, माजी नगरसेवक उदय चाकोते, दुर्गादास शिरकुल, दीपक वरगंटी, रामा शिरकुल, राजू उंडेकरी, भारती इप्पलपल्ली, गोविंद शिकलकर, छाया वाघमारे, गुरु वरगंटी, दुर्गा वरगंटी, काजाबाई जातकर, अमोल कळम, बाबा निशानदार, संताजी बोळे, गोविंद चिंता, सूर्यकांत जिंदम, श्रीनिवास कोटा आदी मान्यवर उपस्थित होते. विकासापासून दुर्लक्षित असणाऱ्या वैदू समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी विकासाभिमुख नेतृत्व असणारे महेश कोठे यांना आमदार करण्याचे आवाहन माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी आपल्या मनोगतातून केले.
आत्ता सांगितले तर पाण्याची समस्या आहे. इथं किती तर वर्ष झाले, 65 वर्षापासून आमचे वैदू समाज राहत आहे आणि या वैदू समाज गरीब समाज आहे. यांनी सर्व आमचे माता लोक, आमचे भाऊ लोक गावोगावी जाऊन त्यांनी पोट या ठिकाणी अन्नदान मिळालं पाहिजे, आमच्या लोकांना पैसे मिळायला पाहिजे म्हणून या महाराष्ट्रभर फिरत असते.
आता धनगर समाज कसं भटकेमध्ये फिरत होतं, तसं वैदू समाज पूर्ण या महाराष्ट्रात, या देशात फिरते. अत्यंत गरीब समाज आहे. या समाजाकडं फक्त मी बघितलो, लहानाचं मोठं होत असताना फक्त सुशीलकुमार शिंदे अण्णा याकडे लक्ष देत होते. तात्या कोठे लक्ष देत होते, चाकोते लक्ष देत होते. परंतु भारतीय जनता पार्टीचं 20 वर्ष झालं या ठिकाणी आमदार आहे. इथं नगरसेवक भाजपचे आहेत, परंतु या वायलवाडीला सुजलाम सुफलाम करण्यासाठी इथं जे काही घाणीचं साम्राज्य आहे, एखादं सार्वजनिक शौचालय बांधता येत नाही. मला तर लाज वाटते, मी भारतीय जनता पार्टीचं नगरसेवक म्हणून काम करतो.
सदर पदयात्रेस मतदार बंधू भगिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. वैदू समाजाच्या विविध समस्या मार्गी लावण्यासाठी महेश कोठे यांना भरघोस मतांनी विजयी करा, असे आवाहन माजी नगरसेवक उदय चाकोते यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून केले.
महेश अण्णा आमचे पक्षनेते होते. त्यांचं दोघांचं जुगलबंदी मी बघत होतो, कारण मी पण तेव्हा नगरसेवक होतो. पण हे दोघं भांडणं करत होते. भांडणं कोणाची करत होते? विकासाची करत होते, लोकांचा विकास व्हावा. आज त्या दोघांचं एकच टर्मल आहे. आज कोणाला जे बोलले होते, त्यांनी बोलले का बोलले? कारण त्यांनी बघितले आज 20 रुपये सुविधा सुविधा कुठला विकास होत नाहीये. विकास होत नाही म्हणून त्यांनी बोलले. त्यांना राग आहे त्याच्याबद्दल. त्यांना वीज काढला, ही गोष्ट खरं आहे. त्याचा त्यांना जास्त राग काय की माझ्या भावांना, माझ्या बहिणीला कामं नाही का नाही आहे, हे तर जास्त राग आहे त्यांना. अण्णा पण, महेश अण्णा पण लोकांचा खूप विकास केले. तुम्ही सोलापुरात माहित नाही, महापालिकेत प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक कोणामध्ये अण्णांनी कुठलं ना कुठलं काम केलंय, म्हणून त्यांना कुठल्या कामाची सांगायची गरज नाहीये. बाकीच्या नवीन आमदारांना सांगायची गरज नाही. पण महेश अण्णा स्वतः खूप कामं केले. त्यांच्याकडे मी पण कामं केलो. मी कमीत कमी त्यांच्या मागे 4.5 कोटी रुपये कामं केलो. फक्त अण्णा होते मग माझ्या निधी मिळाली.
प्रभाग क्रमांक 1 मधील नागरिकांनी महेश कोठे यांना निवडून देण्याचा निर्धार व्यक्त केल्याचे चित्र दिसून आले.